आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
दिवसेंदिवस तापमानात वाढ. मानोरा दिवसागणिक गेल्या काही दिवसांपासून उन्हाळ्याची तीव्रता दिवसेंदिवस अधिक वाढू लागली आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन आरोग्य तज्ज्ञांनी केले आहे. उन्हाळ्याची तीव्रता अधिक वाढू लागल्याने भरदुपारी उन्हात जाणे नागरिकांनी शक्यतो टाळावे. तसेच उन्हाच्या तडाख्यात बाहेरील थंड पेये न घेता घरी बनवलेले ताक, दही, लिंबू पाणी, कैरीचे पन्हे, उसाचा रस किंवा पुदिना तसेच सरबत नियमित घ्यावे व भरपूर प्रमाणात पाणी प्यावे. उन्हाळ्यात सहज मिळणाऱ्या व पाण्याचे प्रमाण जास्त असणाऱ्या रसदार फळांचे सेवन करावे. उन्हामुळे तापमान वाढून शरीरातील पाण्याचे प्रमाण वारंवार कमी होत असते. दुपारी बारा ते तीन या वेळेत उन्हात जाणे शक्यतो टाळावे असे आवाहनही तज्ज्ञांनी केले आहे. दिवसेंदिवस उन्हाळ्याची तीव्रता वाढत असल्यामुळे कलिंगड, सफरचंद, चिकू, लिंबू, कांदा, पालक, टोमॅटो, गोबी, गाजर, मुळा, कोथिंबीर, पुदिना, भेंडी, बी, डाळिंब, उसाचा उसाचा रस, नारळ पाणी, मीठ, मुगडा, शेवगा आदी पदार्थांचा आहारामध्ये समावेश करावा असे आरोग्य तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.